निळ्या रंगात एक खास शक्ती आहे. काय आहे यामागचं मानसशास्त्र? चला पाहूया.
एका प्रश्नानं सुरुवात करूया. जरा या मोठ्या कंपन्यांच्या लोगोकडे बघा.
या सगळ्यांमध्ये कॉमन आहे निळा रंग. आणि हे काही उगाच नाहीये.
हा फक्त मार्केटिंगचा खेळ नाही, तर यामागे आहे कलर सायकोलॉजी.
कलर सायकोलॉजी सांगते की निळा रंग आपल्या मेंदूसाठी मेंटल सिडेटिव्हसारखं काम करतो. निळा रंग पाहिल्यावर आपला हार्ट रेट आणि ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं. आणि म्हणूनच विश्वास, तर्क, बुद्धिमत्ता आणि शांतता या गोष्टी निळ्या रंगाशी जोडल्या जातात.
सोशल मीडिया आणि बँका हाच रंग वापरतात, जेणेकरून आपली माहिती सुरक्षित आहे असं वाटतं.
बरं, मग यामागे नक्की काय पुरावा आहे? चला जागतिक आणि भारतीय संदर्भात पाहूया.
एका रिसर्चनुसार लाल रंग तपशिलांवर लक्ष केंद्रित करतो, तर निळा सृजनशीलता दुप्पट करतो.
कारण निळा रंग आपल्याला अथांग आकाश आणि समुद्राची आठवण करून देतो, ज्यामुळे क्रिएटिव्ह विचार येतात.
आपल्या भारतात तर निळ्या रंगाला एक वेगळंच स्थान आहे. मेन इन ब्लू आठवतंय?
याच सांस्कृतिक विश्वासामुळे आपल्या सर्वात मोठ्या बँका आणि विमा कंपन्या हा रंग वापरतात.
ठीक आहे, मग या रंगाचा फायदा आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कसा करून घेऊ शकतो?
चला निळा रंग वापरण्याच्या 3 सोप्या टिप्स बघूया.
कामाच्या ठिकाणी एखादी निळी वस्तू किंवा भिंत तुमचं फोकस आणि क्रिएटिव्हिटी वाढवू शकते.
बेडरूममधला निळा नाईट लॅम्प किंवा बेडशीट शांत झोपेसाठी मेंदूला संकेत देतं. महत्त्वाच्या मीटिंगला किंवा इंटरव्ह्यूला निळे कपडे घातल्यास आत्मविश्वास आणि विश्वासार्हता दिसते.
म्हणजे निळा रंग फक्त छान दिसत नाही, तर तो आपलं डोकं शांत ठेवून चांगलं काम करायला मदत करतो.
आणि कदाचित म्हणूनच सोशल मीडियावरचं लाईक बटन सुद्धा निळं असतं, नाही का?
मनाचे खेळ सादर करते आहेत डॉक्टर अजित पाटील, मानसतज्ञ. संपर्क क्रमांक 9850583688.
ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे पॅरिस फाउंडेशनने.
मनाचे खेळ, PARIS Foundation.